नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krushna Patil यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज खूप महत्त्वाची एक अपडेट आहे की लोकमत पेपरला आजच आलं आहे की आपण कालच सांगितल्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकामध्ये जवळजवळ दोन हजार प्लस जागांवर जाहिरात निघणार आहे. त्याची जाहिरात कधी निघणार आहे, अर्ज कधी सुरू होणार आहे, पात्रता कोणती आहे, त्याचे पदं कोणते आहेत, याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण स्क्रीनवर बघतोय की आता महानगरपालिकांची जाहिरात ही यायला चालू झालेली आहे. नागपूर महानगरपालिकाची जाहिरात पण आलेली आहे. त्यानंतर आता आपण बघूया की जागा किती आहेत, पात्रता कधी आहे, अर्ज कधी सुरू होणार आहेत आणि याचे फॉर्म भरण्याची फीस किती आहे, याविषयी सविस्तर माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण वर बघतो की मनपा रिक्त पदांची संख्या दोन हजारवर, तर यामध्ये महानगरपालिकामध्ये जवळजवळ बावीसशे प्लस जागांची रिक्त पदाची जाहिरात निघणार आहे. तर आता आपण सुरू करूया की महानगरपालिकात रिक्त पदांची संख्या तब्बल सध्या दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी पदावर पोहोचलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा खूप मोठा आकडा आहे, दोन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी पदावर सध्या प पोहोचलेले आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आणि दोन हजार पंचवीसमध्ये यातील जवळजवळ भरपूर असे अधिकारी मी जे वर्ग आहेत पंचवीसमध्ये ते कर्मचारी रिटायर होणार आहेत, म्हणजे निवृत्त होणार आहेत आणि काही विभाग तर सध्या निवृत्ती झालेले आहेत, त्यावरच चालू आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये काही कंत्राटी भरतीचे पण पदं सध्या भरून सध्या कामकाज त्यांचं चालू आहे. त्यामुळे सांगायचं तात्पर्य एवढंच की विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये कायमस्वरूपी भरतीपर्यंत भरती करण्यासाठी आतापर्यंत भरपूर विघ्न आलते, पण आता यामध्ये सध्या जे पंत पदाची बिंदू नामावली सध्या तयार करण्याचे काम मुंबईला त्यांनी सविस्तर आराखडा पाठवलेला आहे. नगर विकास विभागामध्ये त्यांचा आराखडा गेलेला आहे आणि लवकरच याची भरती येणार आहे. यामध्ये पेपरला जरी सांगितलेलं असलं तरी बी याची आपण जागा किती आहेत हे सविस्तर बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. की आपण बघतोय स्क्रीनवर की मंजूर पदे एकशे त्रेचाळीस आहेत अ वर्गाची, भरलेत फक्त विद्यार्थी मित्रांनो चौतीस. एकशे नऊ पदं विद्यार्थी मित्रांनो इथं खाली आहेत, म्हणजे रिक्त आहेत. त्यानंतर दुसरे पद आहे की ब क्लास टू वर्गाची, क्लास टू वर्गाचे एकशे बावीस मंजूर पदं आहेत विद्यार्थी मित्रांनो आणि फक्त चोवीस पदं भरलेत यामध्ये आणि अठ्ठ्याण्णव पदे रिक्त आहेत क्लास टू वर्ग दोन दर्जाची. आणि वर्ग क ची जी पदं आहेत विद्यार्थी मित्रांनो सोळाशे एकोणसाठ पदं आहेत विद्यार्थी मित्रांनो, खूप मोठा आकडा आहे सोळाशे एकोणसाठ म्हणजे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो यामध्ये पाचशे त्रेचाळीस फक्त भरलेले आहेत आणि अकराशे सोळा पदे रिक्त आहेत. म्हणजे बघा, बऱ्यापैकी विद्यार्थी मित्र ग्रुप सी आणि डीची तयारी करणार आहेत, त्यांच्यासाठी खूप मोठा आकडा आहे. आणि वर्ग डीची म्हणजे ग-, वर्ग डची शिपाईवर्गीय जे पदं असतात ते पदं जवळजवळ बत्तीसशे ऐंशी आहेत, त्यापैकी फक्त तेवीसशे सोळा पदं भरलेत विद्यार्थी मित्रांनो आणि नऊशे पासष्ट पदं आणखी रिक्त आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना सांगण्यास आनंद वाटतो की यामध्ये सर्व जर पदाचा विचार केला तर पाच हजार दोनशे चार मन मंजूर आकृतीबंध आहे, त्यापैकी एकवीसशे सतरा पदं आत्ता भरलेले आहेत आणि बावीसशे अठ्ठ्याऐंशी पदे विद्यार्थी मित्रांनो सध्या रिक्त आहेत. म्हणजे किती मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे याचा तुम्हाला यावरून अंदाज येईल. बावीसशे अठ्ठ्याऐंशी आणि नागपूर नाशिक महानगरपालिकेचे अठ्ठावीसशे म्हणजे पाच हजार दोनच महानगरपालिकेची अशी भरती राहणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र जे काही तयारी करताय या भरतीमध्ये पात्र कोण असणार आहे, जे अर्धे याच्यातले जे विभाग आहेत लेखा वगैरे विभाग, यामध्ये जनरल ग्रॅज्युएशन चालेल आणि वेगवेगळ्या पदाचे जे तांत्रिक आहेत त्याला तांत्रिक शिक्षण लागणार आहे. आणि याची जाहिरात म्हटले तर तुम्ही मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची जाहिरात येईल. मंजुरी आकृतीबंधासाठी त्यांनी नगरविकास विभागाला सादर केलेला आहे. अधिक माहितीसाठी Krushna Patil यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला अपडेट मिळत राहतील. Thank you.